कॉलर.
मीटिंग होती म्हणून म्हटलं. नाही नाही, एक ऑनलाईन शासनाला फोन केला होता.
2 मिनिटं जाणार.
आले किती आता?
कुठं?
हे काय
लुक चांगलंच आहे. तेच सांगतोय ना, त्याचा लुक चांगला आहे आणि निदान डोळा तरी मारा.
डोळा तुम्ही मारला पाहिजे.
कशाला? मी मारलं त्याचा चुकीचा अर्थ नाही नाही.
पण आज महाराज साहेब खरंच आजचा जरा मला वेगळं वाटतंय. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य आहे ना, बऱ्याच गोष्टी अशा सांगून जातात.
काय एक लक्षात घ्या, जो स्ट्रेस घेतो त्याला आरोग्य खराब होतं. स्ट्रेसमध्ये सगळं बीपी सगळं होतं. आपण खुश आहे.
निवडणुकीच्या काळात अनेक उमेदवारांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले दिसतात, पण तुम्हाला काय तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे
नाही, आता बघा ना, आता शंभूराज देसाई यांनी 12चं टायमिंग दिलं होतं, तर 12 वाजून गेले 2.
एक वाजले.
ठीक आहे, 12चं काय संबंध आहे? 12चं असतं तर मग मी इकडेच गेला पाहिजे होतं, पंजाबला जायला पाहिजे होतं.